उसको है ना, ये रोलर करने के बाद छोटा कंक्रीट का लेयर आता है, वो आता है ना?
पीसीसी.
वो है।
आधा एक इंच का पीसीसी आता है वो.
हाँ,
वो है ना, सूखा माल बन के आता है, सीमेंट और भूसा और खरी मिक्स करके आता है.
वो आता है, उसके ऊपर पानी मारते हैं फिर उसको रोलर मारते हैं.
इसके पानी मार के और पीसीसी अलग आता है.
सर्व माझ्या भिवंडी वाडा रोडवरील सगळ्या गावातील जनतेला माझं विनंती आहे की आपण कुठल्याही राजकीय पक्षात काम करत असतील किंवा कुठल्याही संघटनेमध्ये काम करत असतील किंवा एक सामान्य माणूस म्हणून आपण जीवन जगत असाल, पण आज आपल्या या भिवंडी वाडा रोडवरती असंख्य अशा मुलांचा मृत्यू झाला, असंख्य अशा परिवारातील कमवत्या व्यक्तीचं जाणं दुःखदायक अशा गोष्टी या रस्त्यामुळं आपल्या इथे घडलेल्या आहेत. तर या रस्त्याने असंख्य असे जीव आपले घेतलेले आहेत. आपल्याला जर चांगल्या पद्धतीचा रस्ता आपल्यासाठी उपलब्ध करून घ्यायचा असेल तर आज कुठेतरी महाराष्ट्र शासनाने हजारो करोड रुपये आपल्याला या रस्ता बांधकामासाठी दिलेले आहेत. तर या रस्ता बांधकामामध्ये जर भोंगल कारभार होऊन दत्तू गीतेसारखा अधिकारी जर जाणीवपूर्वक चुकीचे रस्ते बनवण्याचं काम करत असेल, आज आपण कवाडच्या पट्ट्यामध्ये बघतो तर तिथे कुठल्याही प्रकारची सोलिंग न करता, कोणत्याही प्रकारचं व्यवस्थित मटेरियल न वापरता जो चुकीच्या पद्धतीचं रस्त्याचं काम चालू आहे. अशाच पद्धतीचं आता आम्ही डाकुली पट्ट्यात जे गेलो होतो आंबाडीच्या पुढे, तिथे सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे, म्हणून तिथे सुद्धा सर्व रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत. आम्ही शेलारवरून येताना शेलारच्या रस्त्याची पण तीच अवस्था.
आपण हे जे आपण जीवन जगत आहोत आणि आपल्या येथील असंख्य अशा मुलांचा जीव या रस्त्यामुळे गेलेला आहे, तर येणाऱ्या काळात आपल्याला आपल्या वस्तीचा, आपल्या गावांचा विकास करायचा असेल तर चांगल्या पद्धतीचे रस्ते पाहिजेत. म्हणून उद्या जो आपण आंदोलन ठेवलेलं आहे, दत्तू गीते नामक जो अधिकारी आहे, जो भ्रष्ट अधिकारी आहे आणि PWDच्या चुकीच्या कारभाराबद्दल, तर आपण सर्वांनी उद्या कवाड नाक्यावरती, टोल नाक्यावरती या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने या, जेणेकरून हा जो रस्ता बनत आहे हा चांगला बनला पाहिजे आणि येणाऱ्या काळात हा रस्ता जो निकृष्ट दर्जाचा होऊ नये. जो आता जो काम चालू आहे तो चुकीच्या पद्धतीचं काम चालू आहे, चांगल्या पद्धतीचा रस्ता आपल्याला पाहिजे. म्हणून उद्या आंदोलनामध्ये या, जेणेकरून जे अधिकारी भ्रष्ट असतील ते इथून निघून जातील आणि आपल्या भिवंडी वाडा रोडवरील असंख्य अशी गावं आहेत त्या ज्या मुलांचं या रस्त्यामुळे जीव गेलेला आहे, त्या हुतात्म्यांना एक आपण श्रद्धांजली म्हणून उद्या आपण भिवंडी वाडा रोडवरील कवाड टोल नाका इथे जे आंदोलन करणार आहोत, तो उद्या सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, असंख्य अशा संघटनातील कार्यकर्त्यांना विनंती आहे, उद्या 11 वाजता त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा ना आपल्या विभागात आलेले हजारो कोटीचं चांगल्या पद्धतीने विनियोग होऊन अतिशय चांगले रस्ते आपल्याला भेटतील अशा पद्धतीसाठी आपण हे आंदोलन ठेवलेलं आहे. म्हणून सर्वांनी सहभागी व्हा, हेच आपल्याला मी उद्देशून सांगू इच्छितो. जय हिंद.